नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत रंजक आणि माहितीपूर्ण संकल्पनेबद्दल जाणून घेणार आहोत. ती म्हणजे bhukhand vahan siddhant आणि त्यामागचा शास्त्रज्ञ alfred Wegener. भूखंड वहनाचा सिद्धांत. alfred Wegener यांनी मांडलेला हा सिद्धांत खूपच क्रांतिकारी होता. त्याच्या म्हणण्यानुसार आज जे खंड आपल्याला वेगवेगळे दिसतात ते एकेकाळी एकमेकांशी जोडलेले होते. त्यावेळी पृथ्वीवर एकच मोठा खंड होता, पॅन्जिया. या खंडाच्या दक्षिण भागाला गोंडवाना आणि उत्तर भागाला लॉरेशिया असं नाव दिलं होतं. या दोन खंडामध्ये होता टेथिस नावाचा समुद्र. पृथ्वीच्या आत सुरू असलेल्या हालचालींमुळे हे खंड हळूहळू हलू लागले आणि एकमेकांना आदळले. या धडकांमधून निर्माण झाल्या आपल्याला माहिती असलेल्या हिमालयीन पर्वतरांगा. हिमालयीन पर्वतावरती होणाऱ्या भरपूर पर्जन्य वर्षावामुळे येथे अनेक नद्यांचा उगम झाला आणि या नद्यांच्या गाळापासून भारतातील उत्तर भारतीय मैदानी प्रदेशांची निर्मिती झाली. आणि याच उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाच्या दक्षिणेकडून भारतीय द्वीपकल्पीय पठारी प्रदेशाला सुरुवात होते. ते म्हणजे उत्तर भारतीय पठारी प्रदेश व दक्षिण भारतीय पठारी प्रदेश. आणि यातीलच दक्षिण भारतीय पठारी प्रदेशातील एक पठार म्हणजे महाराष्ट्र पठार होय. भारतीय भूमी ही प्राचीन गोंडवनाची भूमी आहे आणि महाराष्ट्र भूभाग हा गोंडवाना खंडाच्या पठारी भागात मोडतो. यामध्ये आहे पश्चिम घाट म्हणजेच आपले सह्याद्री, कोकण किनारपट्टी, सातमाळा पर्वतरांग आणि सात नद्यांची प्रणाली. ही संपूर्ण नैसर्गिक रचना ही हजारो वर्षापासूनच्या भूगर्भीय हालचालींचा परिणाम आहे. ही रचना मानवाच्या जीवनावर फार मोठा प्रभाव टाकते. ज्या भागात पर्वतरांग असतात तेथे नद्यांचे उगमस्थाने असतात. पठारी भागात शेतीसाठी योग्य जमीन मिळते आणि जिथे भरपूर पाऊस पडतो तिथे फळबागा व पिके भरघोस उत्पादन देतात. म्हणूनच आपण म्हणतो, भूगोल केवळ नकाशांपुरता मर्यादित नसतो, तर तो माणसाच्या जीवनशैलीचा आरसा असतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच ज्ञानवर्धक माहितीसाठी V-Story Insights subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रोचक विषयासह. धन्यवाद.